ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे. ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पंचेचाळीसाव्या अध्यायातील आठव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, हे आकाशावरून वृष्टी कर, आभाळ धार्मिकतेचा पाऊस पाडो, पृथ्वी उकलो, तारण व धार्मिकता ही प्रफुल्लित होत, ते एकत्र उगोत, मी परमेश्वर ह्याचा उत्पन्न करता आहे. उष्णतेने त्रस्त करून सोडणाऱ्या उन्हाळ्यानंतर येणारा पाऊस सृष्टीला नव्याने जीवनाची भेट देतो. स्वर्गातून भूतलावर बरसलेल्या धार्मिकतेच्या पावसाचाही असाच सकारात्मक परिणाम झाला व मरणाच्या विळख्यात सापडलेल्या मनुष्यासाठी नवजीवनाची आशा पल्लवित झाली. यशयाच्या पुस्तकातील चौथ्या अध्यायातील दुसऱ्या वचनात असे म्हटले आहे, त्या समयी परमेश्वराचा अंकुर शोभिवंत व तेजस्वी होईल, भूमीचे उत्पन्न इस्रायलाच्या बचावलेल्यांस वैभव व शोभा देणारे होईल. अंकुर म्हणजेच नवजीवन. परमेश्वराचा हा अंकुर दुसरा तिसरा कोणी नसून खुद्द प्रभू येशू ख्रिस्त आहे. त्या समयी म्हणजे कोणत्या समयी? गलतीकरांस पत्रात म्हटले आहे, काळाची पूर्तता झाली तेव्हा देवाने आपल्या पुत्राला पाठविले. तर योहान सांगतो, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. हीच ती आभाळातून झालेली वृष्टी, खऱ्या अर्थाने कृपेची व नीतिमत्वाची वृष्टी. परमेश्वराने योग्य समयी पुत्र दिला व पुत्राने योग्य समयी आपला प्राण दिला. मनुष्याच्या पापामुळे ओढवलेल्या मरणापासून त्याला वाचवावे म्हणून ख्रिस्ताने वधस्तंभावर प्राण दिला. तोच तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा जिवंत झाला. मरणावर विजयी झालेल्या त्या ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्यास पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. हे नवजीवन आपणासही प्राप्त व्हावे म्हणून ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्त धन ज्याचे त्याला उणे रे कशाचे, काळाच्या दाढेत त्याला भय रे कशाचे, त्याला उणे रे कशाचे. ख्रिस्त.